जय Maharashtra मंडळी, कसे आहात? मी राजमोगळे. अशा लाल मातीत जन्मास यावे जिचा लाल रंग रक्तास दे चेतना, अशा कर्मभूमीत जन्मास यावे जिचे कार्य कामास दे प्रेरणा. अशा या Maharashtra च्या पावनभूमीमध्ये जन्मास आलेल्या अनेक नररत्नांपैकी एक नररत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांच्या अनेक पराक्रमांपैकी एक पराक्रम मी आपणासमोर सादर करत आहे, प्रतापगडावरील पराक्रम. प्रतापगडावरील पराक्रम. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भला भला न फुटला घाम, याला कोण घाली असन दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे झाली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हा नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभानअल्लाह. कौतिक झाला दरबारात, खान निघाला मोठ्या गुरवीत. त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटालाई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, जसा पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला छिची ठेची चिरडीत खानाची सेना निघाली. देवळं लुटली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाली, शिवबा तू केवळ आमचा पुत्र नसून साऱ्या जनतेचा स्वाभिमान आहेस, असे घाबरून चालणार नाही. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धडा सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला न ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची हजी जी, करील काही कल्पना युक्तीची हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी राजानं शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच संगतीला, सय्यद बंडा त्याच संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा एक डोंबारी होत्या, होता तो होता शिवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला. राजाला शामियानात पाहून, राजाला शामियानात पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजरा गैरी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानानं आलिंगन दिलं ना दगा केला, खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखतवताय अंगाला, चिलखतवताय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान अडवाला. इतक्यात शिवबानं पोटामंदी बिचवा कुपसीला, पोटामंदी बिचवा कुपसीला, वाघ नक्कांचा मारा केला, वाघ नक्कांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला खोतळा आला जी, खोतळा आला जी, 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सरे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लावली गुलामीची हो वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. शिवबाचा मावळा म्हणून एवढंच म्हणतो, सळसळत रक्त शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा, सळसळत रक्त शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा. अरे आला आला वादळ, कुणी आडवं येऊ नये वादळा, आणि कुणी आलाच तरी आडवा तर त्याचा वाजवून टाकू आम्ही खुळखुळा. अरे नाद करायचा नाही, आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतोय जगाला, शिवबाचा मावळा, शिवबाचा मावळा, शिवबाचा मावळा. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर, जय भवानी. धन्यवाद.